गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
त्यांना मनस्वी दुःख होत आहे. एक उमदा धडाडीचा नेता ज्याला भविष्य होतं, अशा नेत्याला अचानक हार्ट अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झाला, निधन झालं. याचं दुःख शल्य इचलकरंजीतल्या अनेकांना कायम स्वरूपाचं राहील. लोकसभेच्या निवडणुकीत देखील त्यांचा प्रचंड उत्साह होता. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आज इथे एकत्रित जमलोय. या ठिकाणी सगळी पार्श्वभूमी आपणा सर्वांना माझ्या आधी सर्वांनी उमेदवारांपासून सगळ्यांनी सांगितली. आपला उमेदवार लोकांच्यात मिसळणार आहे, लोकांना भेटू शकणार आहे, कोणताही दर्प त्याला शिवत नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकांची सेवा करण्याचं ब्रीदवाक्य आयुष्यात ठेवून त्यांनी काम केलेलं आहे. दोन विधानसभा निवडणुका त्यांनी जिंकून विधानसभेच्या कामाचा अनुभव घेतलेला आहे. अतिशय योग्य असा उमेदवार यावेळी महाविकास आघाडीने, इंडिया आघाडीने शिवसेनेच्या मशाल चिन्हावर आपल्या सर्वांच्या समोर दिलेला आहे. आपण सर्वांनी जोरदारपणाने काम करावं. इचलकरंजी शहरामध्ये मागच्या वेळी जी परिस्थिती होती ती प्रचंड बदललेली आहे. या शहरातल्या व्यापाऱ्यांना जी एस टी मुळे किती मोठा झटका बसलेला आहे हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आता एखादा व्यापारी माल भरला त्याने दुकानात आणि पंचेचाळीस दिवसाच्या आत त्याने त्याचं पेमेंट केलं नाही सप्लायरला, तर त्याच्यावर या सरकारने इन्कम टॅक्स बसवलेला आहे. म्हणजे तुम्ही दहा लाखाचे कपडे आणले आणि जे विकले गेले नाही आणि पंचेचाळीस दिवसात त्याचे पैसे मागे दिले नाही, तर ते दहा लाख तुमचं इन्कम आहे धरून त्या दहा लाखावर तीस टक्के टॅक्स, अशी व्यवस्था या राज्य केंद्र सरकारने केलेली आहे. कपड्यावर जी एस टी नव्हता. इचलकरंजीकरांना माझं आव्हान आहे की सगळ्यात मोठा आणि एकमेव धंदा काय आपला, तर कापड तयार करणे, कपडे तयार करणे. धाग्यापासून कापड तयार करणारे या शहरात जे उद्योजक आहेत, छोटे मोठे, आणि जे कामगार आहेत या शहरामध्ये, त्या व्यवसायावर आधारित काम करणारे, त्या सर्वांनी भारतीय जनता पक्षाने जो जीएसटी बसवलेला आहे त्याचा विचार त्या दिवशी केला पाहिजे. तुमच्याकडून एवढा मोठा जीएसटीचा कर काढण्याचं काम होतं. कापडावर मला वाटतं पाच टक्के जीएसटी आहे. आपलं सरकार होतं त्यावेळी बरेचसे एक्झम्पशन्स होते, पण आता कुठेही कुणीही सुटला नाही. चपलेपासून डोक्यावरच्या टोपीपर्यंत सगळ्याला टॅक्स यांनी बसवलाय. अन्नावर टॅक्स बसवले. शेतकऱ्यांनी खत खरेदी केलं, अवजार खरेदी केली तरी त्याच्यावर टॅक्स आहे. Tax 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 ह्याच्याशिवाय मोदींच्या सरकारने आपल्याला काय दिलं हा प्रश्न तुम्ही मनाला विचारला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधात आपण उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत इचलकरंजीकरांचं जनमत तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठीच तयारीची मीटिंग, महाविकास आघाडीची मीटिंग म्हणून आज आपण एकत्रित जमलोय. उद्धव ठाकरे साहेबांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून काम केलं अडीच वर्ष. त्या अडीच वर्षामध्ये अतिशय चांगलं राज्य चाललं. देशात कोरोना चांगल्या पद्धतीची कोरोना रुग्णांची व्यवस्था केल्याबद्दल भारताला पहिला, भारतात महाराष्ट्र पहिला आला. या राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचं देशभर कौतुक झालं, उद्धव ठाकरे साहेबांचं कौतुक झालं. एवढी व्यवस्था उत्तमपणाने ठेवण्याचं काम केलं. देशात काय झालं, पन्नास लाख लोक कोरोनामुळे वर गेली. आपलं राज्य सोडलं तर उत्तर भारतातल्या अनेक राज्यात कोरोनामध्ये गेलेला असला तरी कोरोनाच्या पेक्षा वेगळा रोग दाखवून त्याला घरी पाठवलेला आहे किंवा वर पाठवलेला आहे. त्यामुळं पन्नास लाखाचा आकडा सत्तर ऐंशी लाख तर जाता जाता झाला असेल, कारण प्रेत जाळायला जागा नाही म्हणून गंगा नदीत प्रेत पाण्यावर तरंगताना आपण सगळ्यांनी बघितलं. हे सगळं आठवा. काल परवा विजेचे दर वाढ वाढले वाढवले. ऐन निवडणूक चालू असताना विजेचे दर वाढले. राज्य सरकारने जो प्रस्ताव दिला तो एमईआरसीने मान्य केला असेल आणि त्यातून आपले विजेचे दर आता वाढले. तीनशे युनिट तुम्ही खर्च केले तुमच्या लहानशा घरात तर दहा हजार रुपये ज्यादा खर्च आता येणार. महागाई वाढली, बेकारी वाढली, महिलांच्या सुरक्षिततेची हमी पूर्णपणाने गेली. या देशात ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या झाल्या. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या देशात लोकशाही टिकवायची असेल तर तुम्ही जरा थोडासा गांभीर्याने विचार करा.
लोक म्हणतात की ही शेवटचीच निवडणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं संविधान आहे, ते बदलण्याचं षडयंत्र चारशे पाचच्या घोषणेत आहे, हे विसरू नका. काल प्रधानमंत्री म्हटले की तीनशे सत्तरावं कलम आम्ही काढलं, अहो ते घटनेतच होतं, ते काढलं तुम्ही, घटना तिकडे लागू केली नाही. आपला काश्मीर प्रांताशी करार झालेला होता, तो करार पाळण्याचं काम त्या ठिकाणी देशात तेव्हाचे सगळे सरदार वल्लभभाई पटेल यांच्यापासून सगळ्या नेत्यांनी केलं. आणि आज हे म्हणतायत की तेव्हा काँग्रेस पक्षानं तिथं संविधान लागू केलं नाही. हे किती काय बोलायचं ह्याला काही नियमच राहिलेला नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की थोडंसं डोळे उघडण्याचं काम जनतेच्या मतदारांच्या कानात जाऊन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. लोकांना समजावून सांगितलं पाहिजे, आपली महागाई, आपली बेकारी, घराघरात बेकारी आहे, यांच्यामुळे हे समजावून सांगण्याचं काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. आज या देशावर दोनशे दहा लाख कोटीचं कर्ज आहे. मनमोहन सिंग गेले त्यावेळी छप्पन लाख कोटीचं कर्ज होतं. म्हणजे काल जन्मलेल्या बालकावर देखील आता दोन लाखाचं कर्ज आहे. तुमच्या घरात कुणाच्या जर लहान मुलाचा जन्म झाला असेल तर त्या मुलाला पहिल्यांदा सांगा, तू जन्मताच दोन लाख डोक्यावर घेऊन जन्म दिलायस कर्ज. आणि म्हणून या देशामध्ये एवढं कर्ज वाढलेलं आहे की निवडणूक झाल्यावर हे सरकार अठरा टक्केचा जीएसटी एकवीस टक्के केला तर मला आश्चर्य वाटणार नाही. काँग्रेसनं एक जाहीरनामा काढलाय, आणखीन काही आमचे मित्र पक्ष, आमचा पक्षही काढेल. त्यात आश्वासन काय आहे? आश्वासन आहे जीएसटीचा दाह कमी करण्यासाठी जीएसटी कमी करण्याचं काम आमची सरकार करेल. देशात डिप्लोमा डिग्री पास झालेल्याला एक लाख रुपये ताबडतोब देण्याची व्यवस्था आहे. अशा अनेक चांगल्या गोष्टी आहेत. आपल्या अंगणवाडी आशा वर्कर आणि अंगणवाडी वर्करना केंद्र सरकार जेवढे आज पैसे देतो त्याच्या दुपटीनं वाढ करण्याचं देखील आश्वासन आमच्या इंडिया आघाडीच्या वतीनं आम्ही देतोय. आणि म्हणून सामान्य माणसाला शेतकऱ्यांच्या प्रश्नात फार चांगली विश्वासार्हता निर्माण होईल अशी व्यवस्था आम्ही जाहीरनाम्यात केलेली आहे काँग्रेस पक्षानं. आणि दुसऱ्या बाजूने जो कामगार आहे त्याच्याही सुरक्षिततेची हमी ही घेण्याचा प्रयत्न आमच्या या नव्या सरकारने निवडून आल्यावर करायचं अशी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं विचाराला मत द्यायचं असेल तर आपण या बाजूला मत दिलं पाहिजे. आणि या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झालेला आहे तो इलेक्ट्रल बॉन्डचा झालेला आहे. म्हणजे तुमच्या कंपनीला दम द्यायचा ईडी, I T सगळं पाठवायचं. तुम्ही घाबरला की इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी करायला लावायचे, ते स्वतःच्या पक्षाला घ्यायला लावायचे, घ्यायचे. तुम्ही नाही घाबरला तर आत घालायचं. थोड्या दिवसांनी घाबरताच, परत काय येतंय का बघायचं. त्यातनं तुम्हाला बाहेर यायचं धडपड करायला लागलं तर परत तुमच्याकडून काय घ्यायचं, परत बाहेर आलं तर परत आत घालेल म्हणून परत घ्यायचं. असे शंभर, दोनशे, चारशे कोटी, दहा हजार कोटी रुपयापर्यंतचे पैसे गोळा केले लोकांच्याकडून. म्हणजे भ्रष्टाचाराचा वीत राजमार्ग तयार करण्याची व्यवस्था झाली. निवडून येताना घोषणा काय होती? काय होतास तू आणि काय झालास तू, अशी परिस्थिती आज देशात आपल्या सगळ्यांना पाहायला मिळा मिळते. आम्ही विरोध म्हणून विरोध नाही करत, काही चांगल्या गोष्टी असल्या तर आम्ही कौतुक केलं असतं, पण या लोकसभा मतदारसंघात काहीच चांगलं केंद्र सरकारच्या मदतीने झालेलं मला दिसत नाही. मिंचेकर, तुम्हाला माहित असेल तर मला सांगा, माझ्या ज्ञानात भर काढा. मदन करांडे पण काय म्हणतात, आमचा इथला व्यवसाय धोक्यात आलाय, पाण्याचा प्रश्न इचलकरंजी शहराचा सुटलेला नाही, त्यांनी बरेच प्रयत्न केलेले, आमच्या मी त्या खात्याचा मंत्री असताना बरेचसे मार्गी लावायचं काम केलेलं. पण या मतदारसंघात लोकसभेच्या मागच्या पाच वर्षात तुम्हाला न्याय मिळाला नाही, त्याच्या पाच वर्षात न्याय मिळण्याची तर व्यवस्थाच नव्हती, त्याची शिक्षा मागच्या पाच वर्षापूर्वी तुम्ही दिली. आता या पाच वर्षातही तुम्हाला फार मोठा न्याय मिळू शकलेला नाही. आणि म्हणून या इचलकरंजी शहरवासियांच्याकडून माझी अपेक्षा आहे की आमचे सामान्य लोकांना भेटू शकणारा सामान्य माणूस, लोकांच्यात मिसळणारा आपला माणूस म्हणून सत्यजित आबा पाटील सरुडकर यांची उमेदवारी आम्ही पुढे केलेली आहे. घराघरात फिरून तुम्ही प्रचार करा आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं कामाला सुरुवात करावी. अनेक सभा होतील, त्यात आणखीन विषय आपण बोलू, पण आपण सगळे मोठ्या संख्येने इथं आलात. दहा वाजलेले आहेत, त्यामुळे नियमांचं उल्लंघन करण्याची आवश्यकता नाही. पण माझी आपणाला विनंती आहे की जागरूकतेनं प्रचाराचं काम, प्रचाराचा धूमधडाका आपण सगळ्यांनी लावावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.